कोल्हापूर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार, वाहनधारक त्रस्त. कोल्हापूर शहरातील ऐतिहासिक दसरा चौक परिसरात कोल्हापूर महानगरपालिकेकडून अलीकडेच नवीन रस्त्याचं काम करण्यात आलंय. शहरातील विविध भागात रस्ते विकसित करण्यात आले असले तरी त्यामध्ये गुणवत्तेचा अभाव स्पष्टपणे दिसून येतो. दसरा चौक येथील नव्या रस्त्यावर रस्ता पूर्ण झाल्यानंतर बारीक खडी टाकण्यात आली. मात्र ही खडी योग्य प्रकारे दाबली गेली नसल्यामुळं ती निसरडी बनली आहे. या खड्यांमुळे विशेषतः रात्रीच्या वेळी अनेक दुचाकी आणि चारचाकी वाहनधारक अपघातग्रस्त झालेत. घसरून पडलेल्या अनेक नागरिकांना गंभीर इजा झाली असून या प्रकाराबद्दल नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. अपघातग्रस्त वाहनधारकांना कोल्हापूर जिल्हा बैतुलमाल कमिटीकडून मदतीचा हात देण्यात आलाय. त्यांनी पडलेल्या नागरिकांना तातडीने मदत आणि आधार दिला, हे विशेष उल्लेखनीय आहे. या सगळ्या घटनानंतर कोल्हापूर महानगरपालिका प्रशासन अद्यापही गाढ झोपेत असल्याचं चित्र आहे. अपुऱ्या नियोजनामुळे नागरिकांचे जीव धोक्यात येत असताना प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे प्रश्न अधिकच गंभीर बनलाय. कोल्हापूर महानगरपालिका प्रशासन नेमकं कधी जागं होणार, असा सवाल आता नागरिक आणि सामाजिक संस्थांकडून सातत्याने उपस्थित केला जातोय. विशाल क्रांती न्यूजसाठी रियाज जैनापुरे, कोल्हापूर.